खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. 10,000ची सिल्क साडी फक्त 2,500ांना, 1,000 रुपयांची जुला सिल्क 499 ला. जेंट्ससाठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
तरुणीचा विनयभंग करणाऱ्या डॉक्टराचे वकीलपत्र घेऊ नका, बौद्ध समाजाची बार असोसिएशनकडे मागणी. तरुणीचा विनयभंग केल्याप्रकरणी गावभाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल असलेल्या डॉक्टर अभिनंदन धोत्रे याचे कोणत्याही वकिलांनी वकीलपत्र घेऊ नये, अशा मागणीचं निवेदन समस्त बौद्ध समाजाच्या वतीनं इचलकरंजी बार असोसिएशनला देण्यात आलं.
मनात लज्जा उत्पन्न होईल असं कृत्य करत तरुणीचा विनयभंग केल्याप्रकरणी गावभाग पोलिसांनी शनिवारी गावभागातील महाराणा प्रताप चौकातील धन्वंतरी क्लिनिकचे डॉक्टर अभिनंदन धोत्रे यांच्यावर गुन्हा दाखल केला होता. सध्या डॉक्टर धोत्रे हे फरारी आहेत. या घटनेमुळे परिसरात संतापाची लाट निर्माण झाली आहे. रविवारी संतप्त नागरिकांनी धन्वंतरी क्लिनिक इमारतीवर दगडफेक केली होती. सोमवारी सकाळी समस्त बौद्ध समाजाच्या वतीनं इचलकरंजी बार असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांची भेट घेऊन डॉक्टर अभिनंदन धोत्रे यांचे कोणीही वकीलपत्र घेऊ नये अशा मागणीचं निवेदन देण्यात आलं. यावेळी भागातील नागरिक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.